नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी पाठीमागच्या भागावरती मापे टाकून कटिंग करून घेतलेलं आहे. चव्वेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे. परत एकदा तुम्हाला इथे मापे टाकून दाखवते. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे पंधरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन इथे मी सोळा इंचावर माप टाकून घेतलेले आहे आणि शोल्डरसाठी सहा इंच घेतलेले आहे. मुंड्यासाठी साडेसहा इंच घ्यायचे. इथे मी सरळ रेष आखून घेते. मुंड्याच्या गोलाईसाठी मी एक इंच घेतलेले आहे. चव्वेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे तर चव्वेचाळीसचा चौथा अकरा इंच अधिक दोन इंच मार्जिनचे ठेवलेले आहे आणि कमर आहे छत्तीस इंच, त्याचा चौथा नऊ इंच अधिक एक इंच टकसाठी घेतले आणि मार्जिनचे दोन इंच. गळा रुंदी इथे मी अडीच इंच घेतलेली आहे आणि गळ्याच्या साईडला पाव इंच डाऊन करून घ्यायचे. पाठीमागच्या गळ्याची उंची साडेदहा इंच आहे. रुंदी इथे मी खालच्या साईडला साडेतीन साडेतीन इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. इथे मी पाठीमागच्या गळ्याला डिझाईन बनवायची आहे तर आकार काढून घेते. ब्लाऊजची बॉर्डर आहे त्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन बनवायची आहे. इथे मी टक्स रुंदी साडेपाच इंच घेतलेली आहे आणि उंची साडेपाच इंच, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचे. एक इंचाची टक्स आली पाहिजेत. त्याच्यानंतर इथे मी गळा कटिंग करून घेते. इथे दुसऱ्या साईडला देखील मी टक्स मारून घेते. इथे देखील आपल्याला डिझाईन बनवायची आहे तर मी अशा प्रकारे आकार काढून घेते. त्याच्यानंतर कटिंग करून घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला डिझाईन बनवायची आहे. इथे मी कॅनव्हास पेपर डबल फोल्ड करून घेतलेला आहे. गळ्याचा जर आकार जर गळ्याचा जसा आकार आहे त्याप्रमाणे आपल्याला कटिंग करायचं आहे. इथे मी कॅनव्हास पेपर दीड इंचाचा वाढवून घेतलेला आहे.
कॅनव्हास पेपर कटिंग केलेला आहे तो मी अशा प्रकारे कटिंग करून घेतलेला आहे बॉर्डरवरती. इथे दीड इंच कॅनव्हास पेपर कमी पडत होता तर मी जी बॉर्डर आहे त्याच्यावरती वाढवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर साईडून फोल्ड करायचे आणि शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला देखील मी शिलाई करून घेते. तुम्ही प्रेस करून देखील कॅनव्हास पेपर बॉर्डरला चिपकवून घेऊ शकता. इथे मी दोन्ही बॉर्डर तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ब्लाऊज पीसवरती ठेवून अस्तर शिलाई करून घ्यायचं आहे. तर मी इथे ब्लाऊज पीसचा कापड आहे तो फोल्ड करून ठेवला आणि मधोमध कटिंग करून घेतला. त्याच्यानंतर जे अस्तर कटिंग केलेले आहे ते ठेवून घ्यायचे उलट्या साईडून आणि आहे तशी शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कटिंग करून टाकायचे. अशा प्रकारे आपल्याला दुसरा भाग देखील तयार करून घ्यायचा आहे. इथे दोन्ही पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत. जी बॉर्डर आपण तयार करून घेतलेली आहे ती उलट्या साईडून ठेवून घ्यायची. अशा प्रकारे जसा आकार काढून घेतलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला बॉर्डर ठेवून शिलाई करून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आतल्या साईडहून कट देऊन घ्यायचे आणि बाहेरच्या साईडला बॉर्डर परतवून घ्यायची अशा प्रकारे. त्याच्यानंतर इथे मी वरच्या साईडहून शिलाई करून घेते. इकडून देखील आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आतल्या साईडहून कट देऊन घ्यायचे. इथे मी बॉर्डर उलट्या साईडहून पहिल्यांदा ठेवून घेतली. त्याच्यानंतर बाहेरच्या साईडला सरळ बाजूला परतवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर वरच्या साईडहून दाबटीप देऊन घ्यायची. त्याच्यानंतर इकडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर मी अस्तरच्या गळ्याच्या मधल्या साईडचा जो आकार काढून घेतला होता तो अस्तरवरती ठेवून घेते. बाहेरच्या साईडहून आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. अर्धा इंच वाढवून घ्यायचे. खालच्या साईडहून देखील मी अर्धा इंच वाढवून घेतले. इथे मी कॅनव्हास पेपरवरती ठेवून कटिंग करून घेते.
आतल्या साईडहून कट करून घ्यायचे, म्हणजे कापड व्यवस्थित परतवतो बाहेरच्या साईडला. त्याच्यानंतर वरच्या साईडहून दाबटीप देऊन घ्यायची. एक्स्ट्राचे जे कॅनव्हास पेपर कापड आहे ते कटिंग करून टाकायचे. त्याच्यानंतर वरच्या साईडहून मी गोल्डनची लेस लावून घेते. इथे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि पिना लावून घ्यायच्या, म्हणजे शिलाई करतेवेळी आपल्याला बराबर शिलाई येते. इथे मी गोल्डनची लेस लावून घेते बॉर्डरच्या साईडहून. लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडला देखील लेस लावून घ्यायची आहे.
इथे मी मधल्या साईडला डिझाईन बनवून घेतलेली होती, तिथे गोल्डनचे बटन लावून घेतलेले आहेत. इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.